एकच नाव शशिकांत शिंदे. यानंतर बोलणार शशिकांत जयवंत शिंदे, माजी जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे बोलतायत.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
दोन हात वर करायचे, जोरदार टाळ्यांनी शशिकांत शिंदे साहेबांचं स्वागत करायचं.
अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने या ठिकाणी जावलीची भूमी ही मावळ्यांच्या पराक्रमाने या ठिकाणी ऐतिहासिक झाली. त्या छत्रपतीच्या या भूमीमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि माझ्या मातीतल्या या सत्काराला उपस्थित असलेले माझ्या पक्षाचे युवा नेते सरचिटणीस रोहितदादा पवार, या जावलीचे दुसरे सुपुत्र माजी आमदार आदरणीय सदाशिवभाऊ सकपाळ, काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राजेंद्रजी शेलार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते, माझ्यावर प्रेम करणारे ज्येष्ठ नेते, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांचं हृदयापासून आभार व्यक्त करतो. पंचवीस टक्के असलेल्या पक्षाच्या अध्यक्षाचा सत्कार जावलीच्या लोकांनी नेते सोडून सामान्य जनतेने केला, त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. रोहित दादा, हे माझं भाग्य समजतो की सोळा वर्ष झाली महाराष्ट्रातला असा एखादा नेता असेल, एखादा कार्यकर्ता असेल ज्याला सोळा वर्षानंतर सुद्धा असं प्रेम मिळतं, हे भाग्य मला जावलीच्या मातीतून मिळालेलं आहे. शंकरराव भाऊ या ठिकाणी शेर पवार आलेले आहेत, बापूराव पार्टे, आनंदराव धुंगारे, अनेक नेते आहेत. प्रकाश भाऊ बसले, रवींद्र परामने बसले. भाऊंचं वय मला माहित नाही किती आहे, त्र्याऐंशी आहे, नव्वद. मी ज्यावेळेला पहिल्या प्रथम उमेदवारी मागितली तर अशा अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी पवार साहेबांकडे हट्ट धरला की शशिकांत शिंदेला उमेदवारी द्या. अहो, सोळा वर्षानंतर ही मंडळी माझ्या स्वागताला आली, हे माझ्या आयुष्यातलं फार मोठं या ठिकाणी भाग्य असं मी समजतो. अनेक लोक आहेत, काही लोक म्हणाली जावलीमध्ये पक्ष शिल्लक नाही. खरी गोष्ट आहे. जेवढी लोक आपण नेते म्हणून कार्यकर्ते पदाधिकारी बनवले, त्यांना पदं दिली, सगळे सत्तेच्या मागे गेले, पण त्यांना घडवणारे जे होते ते माझ्याबरोबर राहिलेले आहे. त्या माता भगिनी इथं आहेत. मी मगाशी येत होतो, अनेक जुने चेहरे मला दिसले. त्यात एक आमची मावशी होती, आली असेल एखाद्या वेळी, पक्षाचा पद म्हणून होती. त्यावेळेला फार रणरागिणीसारख्या बोलायच्या. भाऊ, ही माणसं अशीच आली नाही, त्यांना काय मी स्वेटर दिलं नाही, त्यांना मी काय पैसे दिले नाही, त्यांना काय दोन टाइमचं जेवण दिलं नाही. सोळा वर्ष या लोकांना मी मगाशी त्यांना सांगताना सांगितलं, भाऊ तुम्ही पण मारलेला शाळा काढली काय या जावली तालुक्याची परिस्थिती होती. अनेक लोकांनी नेतृत्व केलं, मी त्यांचा दोष देणार नाही, कारण भिलारे गुरुजी मला वाटतं एस टी नसताना सुद्धा राज्यपाल आले किंवा का कोण आलं, मोरारजी देसाई आले तेव्हा पण चालत डोंगर उतरून त्यांनी त्यावेळेला नेतृत्व केलं होतं.
व आठवड्याचा बाजार आमची मायमाऊली हे सह्याद्रीचे डोंगर उतरून यायची. वरती घर बांधायचं म्हटल्यानंतर अख्खं सामान वरती घेऊन जावं लागायचं. नव्हे तर सातवी नंतर आमच्या डोंगर कपाऱ्यातली मुलं शिक्षणासाठी रोज खाली वर पायवाट करायची, हे आम्ही स्वातंत्र्य काळामध्ये पाहिलं. माणसं अशी प्रेम करत नाही. त्यांच्या चेहऱ्यावर तर तुम्ही मगाशी बघितलं ना, हे आनंद होता आपल्या माणसाचा. मी काय आज राजकीय भाषण करणार नाही, मी काही लोकांना महत्व सुद्धा देणार नाही. मी बोलल्यानंतर काही लोकांचं महत्व वाढतं. मी प्रामाणिकपणाने सांगतो, मतदारसंघ जर फुटला नसता ना तर महाराष्ट्रातल्या विक्रमी मताने निवडून येण्याचा इतिहास शशिकांत शिंदेने केला असता. एवढ्या लोकांनी प्रेम माझ्यावर केलेलं आहे, एवढं काम सुद्धा मी केलं. सर्वात कामापेक्षा मी त्यांच्याशी आपलं नातं जपून ठेवलं, आमदारकी डोक्यात घुसवली नाही. आज ते उपस्थित राहिलेत ना, हे भले पंचवीस टक्के असलेल्या पक्षाचा अध्यक्ष झालो असेल, डोनाल्ड ट्रम्प म्हणून सांगितलं गेलं अजितराव, डोनाल्ड ट्रम्प आता मोदींनाच आडवं पडतोय. मला काय डोनाल्ड ट्रम्प व्हायचं नाही, पण मी शब्द देतो, पंचवीस टक्क्याचा हा जावलीचा सुपुत्र शंभर टक्के पक्ष केल्याशिवाय राहणार नाही. आव्हान आहे. काय आमचा तालुका होता, दोन जिल्हा परिषद सदस्य, आता तीन, महाबळेश्वरला एकच, सहा पंचायत समिती. आम्ही राखीव खेळाडू होतो भाऊ, नेहमी राखीव खेळाडू. म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये इतके मातब्बर नेते होते, इतके मातब्बर नेते होते. स्वर्गाचे अभयसिंह राजे भोसले असतील, लक्ष्मण तात्या असतील, विलासराव पाटील उंडाळकर असतील, पाटणकर साहेब, अनेक दिग्गज नेते, प्रतापराव भोसले वगैरे अनेक दिग्गज नेते होते. माझ्या तालुक्याला एखादा पद मिळेल का ना अशा प्रकारची शंका होती. पण मी आमदार झालो, मी स्वतःचा गर्व सांगत नाही, पण माणसाने महत्वाकांक्षा ठेवायची असते. मी महत्वाकांक्षा ठेवली आणि महत्वाकांक्षा ठेवत असताना या महत्वाकांक्षेला मला ऊर्जा कोणी दिली तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली.
आणि हे महत्वाकांक्षाच्या पोटी हे आज माझ्यावर बोलतात. भाऊ, तुमच्यावर असताना कधी सत्तेत नव्हते आले. शशिकांत शिंदेने घेतले त्यावेळेला तुम्हाला घेतला असता तर हा वेळ आले नसती. पण शशिकांत शिंदेने घेतले म्हणून ते सभापती झाले आणि ते शशिकांत शिंदेने घेतले म्हणून या जिल्ह्यातला प्रत्येक जण बँकेवर सुद्धा गेला. कर्म असतात. मला राजकारणामध्ये पराभूत करण्याची ताकद कोणाची नव्हती हो, कारण माझ्या पाठीमागे एक वटवृक्ष एवढा मोठा होता, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे होता, तो शरद पवारांचा होता. फार प्रेम माझ्यावर. त्याचा उल्लेख मगाशी रोहित दादाने केला आणि मी मनापासून सांगतोय, प्रचंड माझ्यावर प्रेम. या जिल्ह्यामध्ये मी फार मोठा होईल, किंबहुना महाराष्ट्रामध्ये मोठा होईल, ही जिल्ह्यातल्या नेत्यांना भीती होती. मला अभिमन्यू करण्याचा प्रयत्न झाला, तो आता नाही झाला. इथे असता तर मी अभिमन्यू कधी झालो नसतो. मी कोरेगावला गेलो, माझ्या इथं घनश्यामजी वगैरे सगळे बरेच कार्यकर्ते बसलेले आहेत. कोरेगावच्या जनतेने सुद्धा मला प्रचंड प्रेम दिलं. ते असंच दिलं नाही, ते कामावर दिले. आणि कोरेगावच्या मतदानाच्या वेळेला प्रचाराला ही माझी माणसं घराघरामध्ये जात होती. प्रचंड प्रेम कोरेगावच्या जनतेने पण दिला. अहो, महाराष्ट्रातला असा कुठला माणूस आहे हो, मतदारसंघ बदलून निवडून येतो, वार्ड बदलत नाही माणूस. पण अध्यक्ष झाल्यानंतर मतदारसंघ बदलून मी दिग्गज नेतृत्वाला पराभूत करू शकलो. तेवढाच आनंद कोरेगावला होता, तेवढाच आनंद जावलीला होता. आणि हे झालं, जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटलं हा मोठा झाला तर पवारसाहेब यांना मोठा करतील आणि एकदा हा मोठा झाला तर आपलं अस्तित्व संपेल. तो राजकारणाचा माझा बळी झाला, तो बँकेपर्यंत झाला. मी पराभवाने खचलो नाही. लोकसभा सुद्धा लढवली, कोण लढत नव्हतं. हा जावलीचा पट्ट्या उभा राहून लढला. हा अभिमान आहे आमच्या लोकांचा. आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, वाई असेल, जावली असेल, पाटण असेल, माझा माथाडी कामगार असेल किंवा जावलीतले लोक, यांनी मनापासून काम करून मला त्या ठिकाणी साथ दिली आणि मला मताधिक्य सुद्धा मिळवून दिला. मी थोडा सिस्टीम चेंज केली असती आणि जावलीत आणि कोरेगावमध्ये जास्त लक्ष घातलं असतं तर मी कदाचित निवडून सुद्धा आलो असतो.
त्यावेळेला माझ्यावर इथले नेते कोण नव्हते, हे सामान्य जनता होती. मगाशी बऱ्याच लोकांनी उल्लेख केला माथाडीचा माथाडीचा. मी आजही माथाडीमध्ये तेवढाच अण्णासाहेब पाटील आणि शिवराव पाटलांच्या आशीर्वादाने उभा आहे. माझ्या मनात कधी पाप नसतं. बऱ्याच पेपरामध्ये आल्या बातमी, त्याच्यावर बोलणार नाही. मी कधी कोणाचं वाईटच केलं नाही, म्हणून मी अजून इथं आहे. परमेश्वर मला आशीर्वाद देतो. कधीच वाईट केलं नाही. उलट जेवढे मोठे झाले ते माझ्यामुळे झालेले आहेत. पण दुःख एवढंच वाटतं, अरे आपल्या मातीतला माणूस महाराष्ट्रातल्या राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाला. मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फोन येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला त्या ठिकाणी भेटून शुभेच्छा दिल्या जातात. नव्हे तर राज्यातल्या मोठमोठ्या पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा मला अभिनंदन केलं. काहीतरी त्या पक्षाच्या पदामध्ये वजन असेल ना. आणि पवार साहेबांच्या पक्षाचा अध्यक्ष होणं एवढं सोपं नाही. पवार साहेब एखाद्या कार्यकर्त्याचा ताकद, त्याचं कर्तृत्व बघूनच त्याला पद देतात. आर आर पाटलांपासून अनेक दिग्गज नेते होते ज्यांना पवार साहेबांनी बनवलं. आज संघर्षाच्या काळामध्ये सत्तेमध्ये असताना अध्यक्षपद मिळायला फार मोठं नाही, पण संघर्षाच्या काळामध्ये जो विश्वास टाकलेला आहे, जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपल्या लोकांवर विश्वास होता, चंद्रराव मोरे सोडून द्या, ते आजही आहे, पण जो विश्वास टाकला माझ्यावर की सध्याच्या राजकारणामधली परिस्थिती बघता या राजकारणाच्या परिवर्तनामध्ये सत्तेचं समीकरण बनवण्यासाठी शशिकांत तुझ्यावर मी जबाबदारी देतोय, हा नेत्यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास एका राज्याचा अध्यक्ष होण्याचा बहुमान मला मिळाला. तो बहुमान सातारा जिल्ह्यातला कोरेगावचा नाही तेवढा जावलीकरांचा सुद्धा मिळालेला आहे. म्हणून आपलेपण आहे. हा सत्कार माझा निमित्त आहे हो.
सुरेश पार्टे आणि या बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, साहेब सगळीकडे तुमचा सन्मान होतोय, आम्ही तर ठरवलं दोघांनी की काही नाही, आता कामाला सुरुवात करूया. नाही बोलले मग जावळीमध्ये तुमचा सन्मान झाला पाहिजे. मी त्यांना बोललो रोहितजींना की छोटासा सत्कार आहे, एवढा मोठा होईल मला पण कल्पना नव्हती, पण आपल्याकडे कोण राहिलं का नाही हीच शंका होती. पण इतिहास घडवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. उत्स्फूर्तपणे तुम्ही आला, ही बदलाची क्रांती आहे. मी तुम्हाला शब्द देतो आणि फार आत्मविश्वासाने शब्द देतो, माझा झालेला सन्मान जो आहे ना हा ऊर्जा देणार आहे. दोन हजार एकोणतीसला शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये परिवर्तन हा शशिकांत शिंदे करून दाखवेल असं काम करण्याचा प्रयत्न करेल. आणि करण्याच्या संदर्भातली टीका टिप्पणी होत असते. राजकारणाची आता एवढा गलिच्छपणा झालेला आहे की संस्कृती हा विषय संपलेला आहे. निवडणुका जिंकणं फार अवघड झालेलं आहे. सत्ता, सत्तेचा वापर. माझ्यावर दोन केस झाल्या तेव्हा जावलीचा स्वाभिमान कोणाचा आठवला नाही. उलट मी कसा अडकलो पाहिजे यासाठी जावलीतली मंडळी सपोर्ट करत होते. ठराविक दुर्दैव आहे हो, मी आजपर्यंत कोणाच्या वाईटावर एवढा कधी गेलो नाही. ज्यावेळेला तुम्ही सांगता ना जावलीच्यावर अन्याय होतो, अरे कधी नव्हते आम्ही इनबिन चार लोक जे जिल्ह्याचं राजकारण करतो, राज्याचं राजकारण करतो, त्यांच्यावर जनता तुमच्या विश्वास ठेवते, त्या विश्वासाला निदान पात्र राहण्याचा तरी प्रयत्न करूया ना. मोर्चे काढायचे आहेत, आम्ही काढतोय. काल पण मी भाऊ परवाच्या दिवशी पहिल्या प्रथम अध्यक्ष झाल्यानंतर नवी मुंबईमध्ये मोर्चा काढला. इथे बरेच असतील माथाडीवाले आमचे, सुरेश वगैरे सगळे होतो. काय मोर्चाचा विषय होता? आम्हाला घरं मिळाली, त्या घराच्या पाठी आमचं कुटुंब म्हणून आम्ही ती घरं वाढवली, त्याला नोटीस आल्या. काय इतर लोकांनी मोर्चा काढला नाही? तुम्ही सत्तेत आणा, जावा मुख्यमंत्र्यांकडं. ज्या माथाडी कामगारांनी त्यांच्या मुलांनी आपली मुलं शिकावी म्हणून कर्ज काढली, ज्या माथाडी कामगारांच्यावर बेस्ट कामगाराचा जावलीतला असेल, सातारचा असेल, पाटणचा असेल, महाराष्ट्रातला असेल, गरिबांनी पीएफ मोडले, त्यांच्याबद्दल एकाने आवाज उठवला नाही. तो उठवण्याचा काम अध्यक्ष म्हणून मी केलं, कारण माझ्या मातीतल्या लोकांची घरं तुटत होती. बरंच काय बोलता येईल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही अतिवृष्टी झाली, किती लोकांच्या खरीपाची पिकाला पेरण्या झाल्या. इतका पाऊस पडत होता, इतका पाऊस पडत होता, मी चौकशी करायचो, आमचे कार्यकर्ते सांगायचे, साहेब अजून पेरण्याच झाल्या नाही. एक तर आमच्याकडे धरणं आहेत, पण धरणाचं पाणी अजून आम्हाला मिळत नाही. मोंडारवाडीचं धरण अजून होईल होईल, मी मला आता आर आर पाटील असल्यापासून तो काम करतोय बाबा, अजून ते पाणी मिळालं नाही. आम्ही अपेक्षा करू नये. मी आमदार असतो ना इथला, पाणी काय खाली जाऊन दिलं असतं, मोंडारवाडी झाल्याशिवाय पाणीच खाली दिलं जाऊन दिलं नसतं. हे विलास बाबा इथं आहे. महाराष्ट्रातला पहिलं तालुका असा होता की संपूर्ण शंभर टक्के दारूमुक्ती होता, शंभर टक्के होता. माझ्या गावातलं दारूचं दुकान मी बंद करायला लावलं होतं. आता बाबा आंदोलन करतायत, दारूबंदी करा. आता दारूचा महापुरच आणायचा चाललेला आहे. हे आमच्या महिला भगिनी आहेत, तुम्हाला पैसे दिले पंधराशे, आता साडेतीनशेच्या वरती दारूच्या दुकानांना आता परमिट देणार आहे, साडेतीनशेच्या वरती. विलास बाबा आता माझ्यासारखा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरावं लागेल. मगाशी बराच उल्लेख केला, आम्ही साधी माणसं आहोत पण प्रामाणिक आहोत. उगीच छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सह्याद्रीचे दरेखोरे घेतले नव्हते, कारण इथला मावळा प्रामाणिक आहे आणि तो गद्दार होत नाही आणि तो फुटत नाही, तो प्रामाणिक लढतो. हा इतिहास आमचा आहे. म्हणून सत्तेच्या असलेल्या या पायघड्या घालणाऱ्या सरकारकडे अनेक विषय, काय विषय तुमच्या गरिबांसाठी झाला सांगावा. आमच्या माथाडी कामगारांचं वाटोळं करून टाकलं, सगळा कायदा मोडून टाकला. आमच्या शेलार बिलार असेल विचारा, पंचवीस पंचवीस तीस तीस हजार पकडणारा पगार आज सोळा आणि पंधरा हजाराच्या आत आला. कायदा करणारे तुम्हीच आणि समर्थन तुम्ही मागता. हिंमत आहे माथाडी कायदा रद्द केला हा सांगण्याची, तरी सुद्धा तुमच्याकडे ही लोक येतात.
शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये खरीपाच्या बाबतीमध्ये ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून या विधान परिषदेमध्ये आज शशिकांत शिंदे बोलत होता. होय, आम्ही बोलतो त्यावेळेला सरकारच्या समोर फार मोठ्या प्रमाणात टेन्शन उभं राहतं. मी असेल, रोहित दादा असो, आम्ही ठराविक लोक असे आहोत की आमचा आवाज निघाल्यानंतर मंत्र्याला सुद्धा घाम फुटतो. रमी करताना मंत्री सुद्धा विचार करतो आता पुढच्या वेळा रमी खेळू का नको. अरे खरीपाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला प्रश्न विचारला गेला तेव्हा सांगितलं ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, कारण आमच्या निकषामध्ये तो बसत नाही. वार आहे तुमचा निकष. गरीबाला पीक काढण्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत जर पीक करता येत नसेल, पेरणी करता येत नसेल तर खरीपाची दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करून तुम्ही मदत करायला पाहिजे. त्याला तुमच्याकडे पैसे नाही. पैसे कुठे आहेत? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त कॉन्ट्रॅक्टसाठी आणि मोठमोठी कामासाठी प्रयत्न आहे. हे माणूस किती किती असते हो. कोल्हापूरला एक हत्ती नेली, एक पेटाने अख्खं कोल्हापूर रस्त्यावर आलं. अख्खं कोल्हापूर. भावना असते माणसाची. उद्याचं राजकारण तुम्हाला भावनेतूनच करावं लागेल. मी जर राज्याचा अध्यक्ष झालो असेल, एक वेळ संधी, मी त्या दिवशीही म्हणालो, पत्रकारांच्या समोर म्हणालो, हे जाऊन द्या, हे तीन निवडणुकीला आमिष पैसा पाहिजे तेवढा वाटतील. मी कधी टोकाचं बोलत नाही. मी टोकाचं करू शकतो आणि बोलू पण शकतो. पण मला माझ्या जबाबदारीची जाणीव आहे. माझ्या नेत्यांनी मला राज्याचा अध्यक्ष केला असेल तर तो तुमचा माझा बहुमान आहे. कामाने आणि कर्तृत्वाने मी काम सिद्ध करून दाखवलं, अशा प्रकारचं काम मला करायचं आहे. मी तुम्हाला भावनेतून विनंती करणार आहे. तुम्ही आज आलेला, मला माहिती आहे बऱ्याच लोकांनी सांगितलं जाऊ नका, बऱ्याच लोकांना वाटलं की आता काय होणार नाही, तर तुम्ही माझ्यासाठी आणि पक्षासाठी आला, आमच्या सत्कारासाठी आलेला, सर्व महाविकास आघाडीचे नेते आम्ही एकत्र आलेलो आहोत. परीक्षा तुमची आणि माझी आहे. अरे हा चव्हाण साहेबांचा जिल्हा, हा शरद पवारांचा जिल्हा, पंच्याऐंशी वर्षानंतर सुद्धा माझ्या नेत्याला तुमच्या प्रश्नासाठी भांडावं लागतंय, कष्ट करावे लागतंय. तो नेता नसेल ना तर तुमची मुंबई सुद्धा तुमच्याकडे राहणार नाही. हे वाद निर्माण केले जातात, धार्मिक वाद, हिंदी भाषिक, मराठी भाषिक, आणि अख्खी मुंबई विकली जाईल. त्या मुंबईवर आपला अधिकार नाही.
अरे हा जावलीतला ऐंशी टक्के माणूस आमचा मुंबईमध्ये आहे, पण त्यांच्यासाठी घरं नाही, अदानीसाठी पाहिजे तेवढी घरं आणि जागा दिली जाते. ही चीड तुमच्या मनामध्ये आली पाहिजे. मला एक संधी फक्त महाराष्ट्राचे नेतृत्व करायची मिळालेली आहे. जावलीचा सुपुत्र म्हणून मला एकच सांगायचं आहे, मी फार मोठा नाही, मी बारका आहे, एका माथाडी कामगाराचा मुलगा आहे, त्याचा मला अभिमान आहे. एक विनंती करणार आहे, एकच एक संधी पद येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षाला तुम्ही द्या. जावलीचा बदल करून दाखवला नाही तर मी राजकारणात राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो.
शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आयुष्यामध्ये मला फार तुम्ही प्रेम दिलं हो. सोळा वर्षानंतर सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढं तुम्ही प्रेम दिलं असेल ना, ही जबाबदारी माझी आहे आणि या जबाबदारीतून शंभर टक्के काम करण्याचा मी प्रयत्न करेन. फक्त साथ द्या. राजकारण घडून दाखवण्याचं जावळी तालुका काय करू शकतो, सातारा जिल्हा काय करू शकतो, महाराष्ट्रामध्ये काय करू शकतो. आक्रमक आहे शशिकांत शिंदे, आक्रमकतेनेच काम करेन. वेळ पडली तर रस्त्यावर येईल, वेळ पडली तर विरोधकांना झोडून काढेल, एवढी ताकद माझ्यामध्ये तुमच्या मातीतला माणूस म्हणून.
शशिकांतजी शिंदे साहेबांचं.
विजय असो.
फक्त साथ देण्याचा प्रयत्न करून एक इतिहास घडवा. मला माहिती आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका लगेच मला यश मिळणार नाही, कारण माझा पक्ष पन्नास टक्केच्या वरती फोडून दिलेला आहे. अख्ख्या पक्षाची शिकळं करून टाकलेली आहे. रोज एक प्रवेश कुठेतरी भाजपमध्ये होतो, रोज एक पक्ष विरोधामध्ये प्रश्न होतो. एवढी भूक कधी तुमची वाढली? कारण तुम्हाला विरोधकच ठेवायचा नाही, कारण विरोधक राहिला तर तुमच्या गरिबांची आवाज उठवणारा कोण राहणार नाही. आणि मी भावनेतून तुम्हाला विनंती, एवढ्या संख्येने आलेला आहात, ही उतराई आहे माझी, तुम्हाला अभिमान वाटेल असं नेतृत्व करून दाखवेल. एक उतराई करत असताना सांगतो, मला महाराष्ट्रामध्ये फिरायचं, आमचा आता दौरा ठरलेला आहे. मी सोमवारपासून म्हणजे उद्या मंगळवारपासून मी नाशिकपासून विदर्भापर्यंत दौरा करतोय. नाशिकपासून विदर्भ, मी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढणार आहे. मला माहिती आहे माणूस जेव्हा आक्रमकतेने पुढे जातो तेव्हा घरीच घेरण्याचा प्रयत्न होतो. माझं घर तुमच्या ताब्यात मी देऊन जातोय, घर तुमच्या ताब्यात देतोय. सामान्य माणूस काय इतिहास करतो ना, हे जावलीतल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी करून दाखवा. मी पत्रकारांना विनंती करेल, राजकारणामध्ये होत असं हो तेवढं, पण कधीतरी माणुसकीच्या दृष्टिकोनातून एक विचार करायला पाहिजे की सध्याचं चाललेलं चांगलं आहे का? गरीबाला न्याय राहिला ना हो.
प्रशासनावर प्रचंड दबाव आहे, प्रशासन प्रचंड दबावाखाली जातो. तक्रार करायला गेला तर त्याच्यावर ऐकलं जात नाही. अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे, मी फार वेळ घेणार नाही, पण विश्वासाने जातो. मी महाराष्ट्राचा दौरा करतोय, अख्खा महाराष्ट्र पिंजून काढेल. महाराष्ट्र पिंजून काढत असताना तुम्हाला रोज कळेल की आम्ही दोघंही नव्हे तर माझा पक्षही या संदर्भातून सर्वात मोठा विरोधातला आवाज उठवणारा पक्ष कुठला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार असेल. अशा प्रकारचं काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
म्हणून आलेल्या लोकांना सांगेल, मला वरचे नसले तरी चालतील, खालचे माझ्यावर असले तरी मला इतिहास घडवण्याची ताकद आणि ऊर्जा मिळेल, एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि तुमची प्रेरणा घेऊन मी जातो. मी मातीतला आहे हो. कोणतरी म्हणतो कोण आला रे कोण आला रे, जावलीचा वाघ आला. वाघ काय ठराविक लोकांनीच व्हायला पाहिजे काय? आम्ही सुद्धा वाघ होऊ शकतो. आणि हा वाघ परिणामाचा विचार करत नाही. उद्या सत्तेमध्ये मी जाईल का नाही याची मला माहित नाही. माझ्या नेत्यांनी टाकला विश्वास सार्थ करण्यासाठी मनापासून प्रयत्न करेल आणि तो प्रयत्न करण्यासाठी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. एक काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, ज्या जावलीकरांनी महाराष्ट्राच्या अटकेपार नेला, त्याच जावलीच्या सुपुत्राला एक वेळ महाराष्ट्रामध्ये अटकेपार झेंडा नेण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाघ आहे, वाघ आहे.